Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंदापूर लीगल सेल उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट अनिल पारेकर यांची नियुक्ती, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंदापूर सामाजिक न्याय उपाध्यक्षपदी हनुमंत जयराम तुपे यांची नियुक्ती. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वाघ पॅलेस इंदापूर येथे सुनित्रा वहिनी अजितदादा पवार आणि सारिका मामी दत्तात्रय भरणे यांची उपस्थितीत सामाजिक न्याय उपाध्यक्षपदी हनुमंत जयराम तुपे यांची नियुक्ती करण्यात आली. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंदापूर लीगल सेल उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट अनिल पारेकर यांची नियुक्ती करण्यात आली. या निवडीबद्दल सर्व स्तरातून अनिल पारेकर व हनुमंत तुपे यांना पुढील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या जात आहेत व कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. विश्व ट्वेंटी फोर न्यूजकरिता प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.